तुकडोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती. तुकडोजी महाराजांचं नाव माणिकराव इंगळे. अमरावती या ठिकाणी एकोणीसशे एक साली तीस एप्रिल एकोणीसशे एक साली तुकडोजी महाराजांचा जन्म झाला. तुकडोजी महाराजांनी त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून, तुकडोजी महाराजांनी त्यांच्या प्रवचनाच्या माध्यमातून या देशातील जातीभेद, त्याचबरोबर अंधश्रद्धा, थोथांडवाद अशा अनेक प्रश्नावर तुकडोजी महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून आघात केला आणि प्रवचने केली. तुकडोजी महाराजांनी फक्त महाराष्ट्रातच प्रबोधन केलं असं नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर वेगवेगळ्या राज्यामध्ये तुकडोजी महाराजांनी प्रबोधन केलं. त्याचबरोबर जपानमध्ये एकोणीसशे पंचावन्न साली, ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न साली तुकडोजी महाराज जपानमध्ये होते आणि त्यावेळेला जपानमध्ये सुद्धा तुकडोजी महाराजांनी कीर्तने केली. जपानमध्ये भरलेल्या विश्वशांती परिषदेमध्ये तुकडोजी महाराजांनी आपलं भाषण केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी बुद्धावर विचार मांडले होते आणि माणसानं म मानवता किती महत्त्वाची आणि जपली पाहिजे या संदर्भात तुकडोजी महाराज बोलले होते. तुकडोजी महाराज आपल्या ग्रामगीतेमध्ये सत्तावीसव्या पाठामध्ये पान नंबर एक्क्याऐंशीवर तुकडोजी महाराज तथागत गौतम बुद्धावर सुद्धा लिहितात. ते लिहितात, हातीने घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, हातीने घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, त्यासी एक कारण प्रचार प्रभावशाली. तथागत गौतम बुद्धांचा प्रचार विचार जो होता तो किती प्रभावशाली होता तुकडोजी महाराज त्यांच्या ग्रामगीतेमध्ये पान नंबर एक्क्याऐंशीवर लिहितात. इतकंच नव्हे तर तथागत गौतम बुद्धांच्या जन्माला दोन हजार पाचशे वर्ष म्हणजे त्यांची दोन हजार पाचशेवी जयंती, अडीच हजारावी जयंती तुकडोजी महाराज एक हजार गावामध्ये कार्यक्रम लावून साजरी करतात. इतका मोठा प्र प्रभाव तुकडो तुकडोजी महाराजांवर होता. संत नामदेव महाराजांचे भक्त असलेले तुकडोजी महाराजांनी आयुष्यभर कीर्तनं केली आणि कीर्तनाच्या माध्यमातून लोकप्रबोधनाचं कार्य केलं. शेवटी तुकडोजी महाराजांच्या एका छोट्याशा अभंगानं या ठिकाणी समाप्ती करतो. फार महत्त्वाचं की आयुष्यात काहीतरी माणसानं क केलं पाहिजे आणि ते माणसाला करता आलं पाहिजे, यासाठी तुकडोजी महाराज खूप सुंदर असं विचार मांडतात. तुकडोजी महाराज म्हणतात, एकतरी अंगी असू दे रे कला, एकतरी अंगी असू दे रे कला, नाहीतरी काय फुका जन्माला. आयुष्यामध्ये काहीतरी जपा, काहीतरी कला जपा असं तुकडोजी महाराज म्हणतात. या ठिकाणी तुकडोजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.